चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आपण एक उपक्रम राबवलेला आहे.
बोल नका रे.
आपल्या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाडे आहेत आणि त्या झाडावरती पक्षी या ठिकाणी येत असतात, परंतु त्यांना खाण्यासाठी कुठल्याही प्रकारचं खाद्य या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यामुळं आपण विद्यार्थ्यांना एक मूठभर धान्य पक्षासाठी हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला होता आणि तशा प्रकारच्या सूचना विद्यार्थ्यांना दिल्या होत्या. विद्यार्थ्यांनी त्या उपक्रमामध्ये भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपापल्या परीनं जेवढं शक्य होईल तेवढं धान्य या ठिकाणी पक्षासाठी आलेलं आहे. निश्चित आपण त्या पक्ष्यांसाठी आपल्या या झाडावरती त्या ठिकाणी खाद्याचे टोपले बांधणार आहोत आणि त्या टोपल्यामध्ये हे खाद्य त्या ठिकाणी पक्ष्यांना टाकण्यात येईल. त्याचप्रमाणे त्यांना पाण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे, जेणेकरून आपला हा जो काही परिसर आहे, निसर्गरम्य परिसर आहे, या निसर्गरम्य परिसरामध्ये पक्ष्यांची किलबिलाट सुद्धा आपल्याला या ठिकाणी ऐकायला येणार आहे. चला माझ्याकडे आणा. ज्यांनी ज्यांनी आधी सुरुवातीला ज्यांनी तांदूळ आणले ते तांदूळ घ्या इकडे माझ्याकडे.
ए लाईन नाही, लाईन नाही, लाईन नाही, लाईन लाईन लाईन. दोन टोपलेच घ्यायचे.
ते टोपले तांदूळ या कॅरी बॅग मध्ये टाका. कोणी आणले ते? ए अरे तसे नको रे, सोड रे. थांब थांब, एक एक होती, सांडून देऊ खाली एक टाक. चला टाका तांदूळ, टाका फक्त.
हो या या, बरोबर.
तांदूळ ते कॅरी बॅगा नेऊ नका इकडे ठेवा इथं.
हो हो बरोबर. हो, कॅरी बॅग ही गोडके सरांकडे द्या.
आणायला लावा तुम्ही, माझ्याकडे द्या. सांडून देऊ नको. आपापल्या कॅरी बॅगी सोबत घेऊन घरी नका.
पण
खाली सांडून देऊ नका.
प्लास्टिक मुक्त, प्रदूषण मुक्त उपक्रम राबवत आहोत, त्यामुळं कॅरी बॅग करायचा नाही.
हे टोपला आणायला ए टोप
कापडाच्या पिशव्या शिवायच्या, कापडाच्या कापडाच्या पिशव्यांचा वापर करायचा.
आणि बरं का नाही.
कॅरी बॅग कॅरी बॅग ह्या जमिनीमध्ये त्यांचं विघटन होत नाही, खूप त्रासदायक आहेत.
त्या मातीसाठी.
पृथ्वीसाठी.
कापडाच्या पिशवीमध्ये धान्य आणण्यात आले.
हा
चला टाका तांदूळ टाका. झाले का, संपले का तांदूळ?